badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणात आता एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. बदलापूरच्या शाळेत चार वर्षांच्या दोन मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे याची ओळख परेड करण्यात येणार आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकाने न्यायालयाकडे तसा अर्ज केलाय. आता त्याची परवानगी मिळणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले. न्यायालयाने अक्षय शिंदे यांच्या ओळख परेडची परवानगी दिल्यास दंडाधिकाऱ्यांसमोर शाळेतील दोन्ही मुलींना आणण्यात येईल. या ओळख परेडवेळी मुलीने अक्षय शिंदेला ओळखल्यास तो न्यायालयात महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. दरम्यान अक्षय शिंदे याला सोमवारी पोलीस कोठडीची मुदत संपल्यामुळे पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी कल्याण कोर्टाने त्याला आणखी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. अक्षय शिंदे याच्या विरोधात आरोपपत्रात पॉस्को अंतर्गत कलम एकवीस आणि सहा वाढण्यात आले असून कलम सहा मध्ये आरोपीला दहा ते वीस वर्षे शिक्षेची तरतूद आहे. badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणाची अपडेट घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ठाण्यातील निवासस्थानी बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे आणि अन्य वरिष्ठ पोलीस अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झालेत. badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला न्यायालयाने आज चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर या प्रकरणाच्या तपासाची माहिती घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली बैठक आहे. या बैठकीला सुरुवात झाली आहे. यावेळी मुख्यमंत्री पोलीस आयुक्तांना काय सूचना देतात हे पाहावे लागेल. बदलापूरच्या शाळेत सफाई कर्मचारी असलेल्या अक्षय शिंदे यांनी दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी नेमण्यात आलेल्या दोन सदस्यीय समितीने प्राथमिक अहवाल सादर केला. तर पोलिसांच्या एसआयटी पथकाकडून आरोपी अक्षय शिंदे याच्या दोन पत्नींची चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्या तिसऱ्या पत्नीचीही लवकरच चौकशी केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. badlapur घटनेतील पॉस्को दाखल गुन्ह्यात पॉस्कोमधील एकवीस कलम वाढवण्यात आले. शाळेत घडलेली घटना जे शिक्षकांनी लपवली त्यांनी पोलिसांना का कळवली नाही, अशा सगळ्या दोषी शिक्षक आणि शाळा प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांना यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेत. यात नेमके कोण शिक्षक आहेत, शाळा व्यवस्थापनाचे पदाधिकारी कोण आहेत याची चौकशी सुरू आहे. badlapur शाळेत घडलेल्या प्रकरणानंतर प्राथमिक वर्गातील सर्व महिला शिक्षकांची पोलिसांमार्फत चौकशी सुरू असल्याचं समजत आहे.